स्वर संध्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. आमच्याकडून थोडा विलंब झाला, थोडं काही कारणास्तव आमच्याकडून आपल्याला व्हिडिओ टाकण्यामध्ये थोडा विलंब झाला. आणि हा आता जो व्हिडिओ मी टाकत आहे तो आता आपलं रूप पाहता रोशन झालं आहे आणि सर्व सुखाच्या अगोदर सरगम राहिलेला आहे. पण आता हा व्हिडिओ मी आपल्या एका फॉलोअर्सना मला एका गवळणीची सरगम काढून द्या म्हणून असं मागणी केलेली आहे. तर आम्ही त्या फॉलोअर्ससाठी या गवळणीचं सरगम टाकत आहोत आता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही स सर्व सुखाच्या आगरचं, कारण नियमानं आपली पंचवटी पूर्ण झालेली नाही अजून, पण एका फॉलोअर्सनं आम्हाला हा व्हिडिओ बनवून टाका म्हणून त्याची कमेंट आलेली आहे, म्हणून आम्ही त्याच्या एक त्याची जी मागणी आहे त्याची पूर्तता आम्ही करतो आहोत. आणि आम्ही सगळ्यांची पूर्तता आम्ही करणार आहोत. कोणाच्या अजून काही भावगीत भजन कोणा असतील तर त्यांनी कमेंट कमेंट पाठवा, आम्ही आपल्याला पुरेपूर त्या सरगम काढून देण्याचा प्रयत्न करू. जसं की आता ही गवळण आहे माझी या कशी भूल पडली हरीची माझी या मनाला, तर ही गवळण पाहिजे तर तशी मिश्र रागात येते, आसावरी प्लस भीम प्लस. म्हणजे भीम प्लस का, तर ह्याच्यामध्ये ग ध आणि कोमल आहे म्हणून आसावरी, आणि अंतरामध्ये धैवत शुद्ध लागते म्हणून भीम प्लस ना. तर स्टार्टिंग कशी आहे, कशी कशी भूल सा सा सारे पडाली ग प म ग मला रे ग, ग आकार, पुन्हा आकार नोटेशन, मला आ आ त्याला रे सानी माझी या मनाला नि सा ग रे सा सा नि खाली लगेच आणि कोमल आहे. पुन्हा पुढं काय, माझी या मनाला बाई नी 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 ध प ध प म भोळ्या म प भोळ्या गवळणीला म ग म प नि ध प प गवळणीला ग म नि ध प प डबल बघा, माझी या मनाला बाई नी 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 ध प ध प म म भोळ्या गवळणीला ग म प नि ध प प. आता ज्यावेळेस आपल्याला पुन्हा परत पहिल्या ह्याच्यावर यायचे बुडावर, म्हणजे माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला म्हणून पुन्हा कशी भुलं पडली म्हणायचे. पण त्याच्या अगोदर काय मंत्र कसं म्हणायचं, माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला, पुन्हा भोळ्या गवळणीला पवर थांबतो आपण, पुन्हा आकार घ्यायचा आ प म ग सा. पुन्हा परत ती घ्यायचं मग कशी भूल पडली. याचं याचं तुम्हाला नोटीस मी सांगितलं आहे. आता पुढं अंतर आहे. आता अंतर हे तिन्ही पण सारखे आहेत. मी तुम्हाला फक्त एक अंतर सांगणार आहे. रात्री माझ्या स्वप्नात आला, येऊन बसला माझ्या उशाला. उशाला. रात्री माझ्या स्वप्नात आला, ग ग ग रे ग रे सा. कसं? रात्री माझ्या ग ग रे ग रे सानी सपनात आला, निसा ग ग रे सा सा. रात्री माझ्या स्वप्नात आला. पुन्हा येऊन बसला बाई, नी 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 ध प ध प म म माझ्या म प म ग उशाला, म प नि प म प म प नि ध प प उशाला. परतच माहिती मग येऊन बसला बाई माझ्या उशाला, मग रे सा. कशी भूल पडली हरीची माझी या मना. कसं? कशी भूल पडली हरीची. कसं? सा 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 रे ग प म हरीची रे ग रे सा माझी या मनाला. या व्हिडिओमध्ये आपल्याला काही त्रुटी वाटल्या किंवा लक्षात काही येत नसलं, आता पहिल्या तुम्ही थोडं गडबडी स्थानामुळं थोडं झालं असेल तर बघा परत परत एकदा एकदा बघा कशी भूल पडली. कशी भूल कशी भूल सा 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 रे पडली ग प म ग ग प म म ग हरीची हरीची रे ग रे सानी हरीची रे ग रे सानी माझी या मनाला निसा ग रे सा सा. धन्यवाद.